शास्त्राच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेला आहे त्या प्रकाशित कुठेही शास्त्राने अस म्हटलेलं नाही की आम्ही या ग्रंथामध्ये जे प्रिंट करण्यात आलेलं आहे संशोधन करून प्रिंट करण्यात आलेला आहे त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही उलट त्यामध्ये टिप्पणी आहे की आम्ही या सगळ्या विचाराशी त्या ठिकाणी सहमत आहोत लिडर्स ऑफ मध्ये जशी टीप टाकण्यात आली होती की शासन या विचाराशी सहमत नाही तशा पद्धतीचा असताना कुठेही महात्मा फुले यांच्या समग्र महात्मायाला महाराष्ट्र शासनाने कुठेही नाकारले अशी परिस्थिती नाही महाराष्ट्रामधलं हे जे समग्र बातम्यांचा आहे दिल्लीमध्ये त्याचा हितीमध्ये अनुवाद केला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा दिल्लीच सरकार सुद्धा महाराष्ट्राने जे छापलेलं आहे जो विचार स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल न करता ते प्रकाशित करणार असेल तर सेन्सर बोर्डाला कुठे अधिकार आला की ते त्यांच्या ते मनामधला असणारा विचार किंवा त्यांना वाटत असलेले महात्मा फुले हे लोकांसमोर गेले पाहिजेत हा अधिकार सेन्सर बोर्डाचा नाही आणि म्हणून पहिल्यांदा आपण सेन्सर बोर्डाचा निषेध या ठिकाणी केलेला आहे सेन्सर बोर्ड पिक्चर्स मधले त्या चित्रपटामधले असणारे सीम सीम हे समग्र प्रमाणे आहे आणि सेन्सर बोर्ड काढण्याचा आग्रह करणार असेल महात्मा फुलेंच्या वाड्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी दोन्ही आलेलो हो। आहोत आपण त्या पिक्चरला लावलेली कात्री ही जर काढली नाही तर सेन्सर बोर्डाच ऑफिस एपीएनसी रोड वरती आहे त्या नेपीएमसी रोड वरती आज आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही असं आवाहन करतोय एका बाजूला तुमचा असणारा मोठा फोटो लागलाय आज अभिवादन करण्याचा सरकार तुमचा आहे तेव्हा हा विरोध आवाज दिसून देऊ नका की एका बाजूला अभिवादन करायचं आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करायचा हा विरोधाभास तुमच्याकडून होता कामाने हे आपण असं लक्षात घ्यावं आणि हा चित्रपट जसाच्या था तसा दाखवला जाईल ही अपेक्षा आपण धरू जर काही दिवसामध्ये सेन्सर बोर्डाकडून खुलासा झाला नाही तर सेन्सर बोर्डाच्या एपीएमसी रोड वरती धावा बोलल्याशिवाय आपण राहणार नाही हे आपण लक्षात घ्या मुला बोलतो आणि हा मोर्चा इथेच स्थगत झाला स्थगिती झाला असं जाहीर करतो बाळासाहेबांना